सभापती महोदय, अत्यंत चांगलं उत्तर सन्माननीय मंत्री महोदयांनी दिलेलं आहे.
देणार आहे, देणार आहे.
मी आभार मानतो त्यांचं. फक्त सभापती महोदय, जेवढं इम्पॅनलमेंटचं प्रमाण ज्या पद्धतीत पाहिजे त्या पद्धतीत नाही आहे. आज मुंबईमध्ये खास करून सबबमध्ये हे अत्यल्प प्रमाण आहे. आपल्याला या संदर्भामध्ये गेल्या महिन्यामध्येच त्या ठिकाणी आमचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब आणि आम्ही एक बैठक घेतली, तेव्हा तुम्हालाही स्वतः केंद्रीय मंत्र्यांनी विनंती आपल्याला केली, आपल्यालाही फोन केला होता की उपनगरामध्ये सबबमध्ये मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारच्या हॉस्पिटलना इम्पॅनलमेंट करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. म्हणजे उत्तर मुंबईमध्ये साधारण मालाड टू दहिसर एखाद दुसरं हॉस्पिटल पण त्या ठिकाणी नाही. तर माझी आपल्याला विनंती आहे की मुंबईचा आढावा घ्या, कारण झोपडपट्टीतनं सबबच्या दहिसर टोकावरून आणि मुलुंडच्या टोकावरून प्रवास म्हटला तर पुण्यावरनं माणूस मुंबईत येईल. तर अशा वेळेला जवळच्या अंतरावर जर ते हॉस्पिटल आपण जर त्या ठिकाणी केलं तर त्या ठिकाणी ते सोयीचं होईल जास्तीत जास्त. हा त्यांच्या तुम्ही म्हणालात ना, तुम्ही पॉझिटिव्ह आहात की आम्ही डेलिगेशन पाठवतोय, आम्ही शिष्टमंडळ पाठवून इम्पॅनलमेंटसाठी लोकांनाही उद्युक्त करतोय, तर आपण चांगली भूमिका आहे, कारण ते करावं लागेल. त्याच्यामुळे मला वाटतं आपण तशा प्रकारची यंत्रणा पाठवून मॅक्झिमम हॉस्पिटल मुंबईची या ठिकाणी या सामावून घेण्यासंदर्भात आपण पुढाकार घ्यावा, त्या संदर्भात कार्यवाही व्हावी अशी माझी आपल्याला विनंती आहे.